आहे?
इमलबाई.
माईक जवळ धर ना, माईक ना.
इमलबाई.
हिमालय. आबाजीचं नाव?
आबाजीचं नाव लक्ष्मण.
लक्ष्मण. ते रामाचा भाऊ आहे का?
हो.
रामायणामधले लक्ष्मण हो का?
हो हो.
क्या बात आहे आजी. आजी, आडनाव काय आहे तुझं?
मडावी.
मी मडावी सोनवा.
ठीक झालं ना?
तू मै आजी, मी तुला कसं ओळखलं? मी महाराज आहोत जादूगार. मग आता पाहिलं, मी पाण्याला आग लावली, डोक्यावर आग लावली. आता मी तुझे भविष्य सांगतो.
सांग.
उमेश भाऊ, तुम्हाला मजाक वाटते का? आजी, तुझं भविष्य सांगतो मी. तुकडोजी महाराजांच्या फोटोत पाहिजे, तुझं भविष्य सांगतो. आजी, दोन महिन्या पहिलं, दोन महिन्यापासून तुझ्या डावा टोंगळा सनसन करतील, उजवा टोंगळा लप लप करतील. बरोबर आहे का? टोंगळ्याचा त्रास आहे ना तुले? आहे का नाही आहे? हो किंवा नाही?
आहे.
आहे ना? आजी, आबाजी आहे का गेले?
आहे.
आबाजी हाय? कार्यक्रमात आले आहे का?
नाही आहे.
नाही आले. आजी, लग्न झालं तेव्हा आबाजी लगेच त्रास दिला, पण आता मोदी साहेबाचा आशीर्वाद आहे, त्या खात्यामध्ये काही ना काहीतरी थोडीशी बॅलन्स आहे. पहिल्याच्या काळात आजी तुला लई कठीण मध्ये दिवस काढले बाप्पा, पण आज आजी तू थोडीशी खाऊन पिऊन तुझी टणक बरोबर आहे. खरं आहे का खोटं आहे? खरं आहे ना? आबाजी त्रास होता ना पहिल्याच्या. बरं आजी, तुझं लग्न झालं तेव्हा तुझं वय किती होतं व?
मी दहा वर्ष.
दहा वर्षाची. आणि आबाजीचं वय किती होतं माहित नाही का? बरं आजी, लग्न झाल्यावर तुझ्या आबाजीचं तोंड किती दिवसाने दिसलं? म्हणजे नाही, लग्न झालं तुमचं पहिल्याच्या काळात लग्न झाल्यावर मग पोरगी एकाकडनं पोरगं अलग ठेवायचे, मग तुला आबाजीचं तोंड एका महिन्याने दिसले का एका वर्षाने दिसलं?
दोन तीन वर्षांनी.
अरे बापा, उमेश भाऊ, काका, आजी म्हणजे दोन तीन वर्षानं, आता लग्नाच्या दोन तीन वर्षा पहिलं. आजी इकडे आजी शुभमंगल मनाची वेळ येते आणि शुभमंगल सोडून द्यायला लागते ना. जू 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 जू
जू जू जू जू जू जू जू जू जू जू जू जू जू जू जू.
शुभमंगल सोडा लागते आजी. शुभमंगल आता पहिल्याच्या काळात नाही राहिलं. बाप पाहून देते, आता पोट्टी पहिलेच पाहून ठेवून देते.
पहिलं आम्हाला समजच नव्हती ना.
हा, तुला समज नव्हती, कारण तुझं लग्न दहा वर्षात झालं, तू खेळत होती डुबले, आबाजी खेळे कापटे. आणि आजी तुमचं दिलं लग्न लावून. बर बर, तुला समज तरी होती का? जास्त तुला समज नव्हती, तरी पण आजी दुसऱ्याच्या खाल हाताखाली तुला दिवस काढले, लाईनाची मोठी झाली आणि आज आबाची घरी आहे, पण तुझ्या डोक्यावर काय आहे?
शेव आहे की जिच्या डोक्यावर नाही शेव,
जिच्या डोक्यावर नाही सेवा, तिले नवऱ्यात नाही भेव महादेवा. तिले नवऱ्यात नाही भेव, तिले नवऱ्यात नाही भेव महादेवा. तिले नवऱ्यात महादेवा.
आजी, देवाच्या आशीर्वादाने किती पोरं आहे तुले?
दोघं.
पोरी?
पोरी तीन.
बापा बापा, पो- पोरी मोठी आहो का आजी? पहिलं पोरगो का पोरगी?
पोरगी एक मोठी हो.
पहिले एक पोरगी, नंतर दुसरं पोरग, तिसरी पोरगी, दुसरं पोरग, अजून एक पोरगी.
दुसरं. नाही नाही, पोरी तो.
पाच म्हणजे पाच जण आहे का तुझे? पाच कॅन्डिडेट. बापा बापा बापा. आजी, तुझे पाच आहे, पण तू अजूनही टणाटण आहे. आताच्या बाया पहिल्या वेळी पहिलंच होतं तरी. पण आजी, त्यावेळी ते दवाखान्यात जावं लागलं का तुले? द- दवा ती डिलिव्हरी दवाखान्यात झाली का सुईंच्या हातात झाली?
दवाखान्यात नाही, घरी झाली.
घरी झाली. हा, तुले काही दवाखान्यात जावं लागलं नाही. आताच्या बाया पहिल्याच महिन्याने दवाखान्यात जाते, म्हणजे बेड सांगितलं ठीक आहे, म्या खोकलते ना सासूच्या उरावर.
पहिलं दवाखाना नव्हता.
हा, दवाखाना नव्हता आजी, पण तरी पण पोरं चांगले होत होते. आताच्या काळात आजी, माय कम्प्युटर आहे, बाप कॅल्क्युलेटर आहे आणि पोटे सॉफ्टवेअर पैदा होत आहे. पण याच्यासाठी आहे कीर्तन आजी. मध्ये आजीले पुढे गेले, पुस्तक दिले आजीले, फोटो काढ रे आजी सोबत.